नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलाय, तुम्ही ज्या सभेसाठी आलाय, त्या ठिकाणी तुमची जी आसन व्यवस्था केलेली आहे त्या आसन व्यवस्थेच्या पाठीमागच्या बाजूला, म्हणजे तुमच्या खुर्चीच्या मागच्या बाजूला तुम्हाला एक क्यू आर कोड दिसेल. तो क्यू आर कोड स्कॅन करा आणि कमीत कमी एकशे अडोतीसपासून ते एक लाख अडोतीस हजार इथपर्यंतची रक्कम तुम्ही आम्हाला दान द्या. हे दान देशासाठी आहे, डोनेट फॉर नेशन. ही केंद्र सरकारनं आणलेली कुठली स्कीम नाही आहे. गरिबांच्या कल्याणासाठी किंवा दीन दलित वंचितांना दोन वेळचा घास मिळावा यासाठी हे फंड रेझिंग किंवा फंड कलेक्शन किंवा क्राऊड फंडिंग केली जात नाही आहे. तर ही क्राऊड फंडिंग केली जाते एकशे अडतीस वर्ष जुन्या असलेल्या काँग्रेस नावाच्या पक्षासाठी. म्हणजे विचार करा, काँग्रेसला एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाली आहेत. आज एकशे एकोणचाळीसावं वर्ष आहे, दीडशे वर्षाकडं या पक्षाचा वाटचाल सुरू आहे आणि दीडशे वर्षात या पक्षाला लोकांकडून अजूनही फंडिंग गोळा करावी लागते. किती ते दुर्दैव. मग नेमकं खरोखरच या पक्षाची ही अवस्था झालेली आहे की आपल्याकडं असलेला ब्लॅक मनी हा लोकांच्या दहा रुपयाच्या आधारावर व्हाईट करायचा, असा तर काही फंडा काँग्रेसच्या नेत्यांचा नाहीये ना, अशी शंका येऊ लागली, अशी चर्चा मार्केटमध्ये जोर धरू लागली. एकीकडं गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आल्यानंतर, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या फंडिंगमध्ये राजकीय पक्षांना जे काही फंडिंग होते, क्राऊड फंडिंग म्हणा किंवा काही कॉर्पोरेट फंडिंग होते, त्याच्यामध्ये दोनशे पाचशे हजार टक्के वाढ झालेली आहे. आणि काँग्रेस मात्र विकलांग अवस्थेत असल्यासारखी त्यांच्या पक्षनिधीमध्ये खूप कमतरता दिसून येते आहे. हे का झालं याच्यावर कधी काँग्रेसचे लोक विचार करणार आहेत का? म्हणजे त्यांच्याच एका खासदाराकडं, साहू नावाच्या खासदाराकडं चारशे कोटी रुपये ब्लॅक मनी सापडतो. त्याच्या घरामध्ये सापडलेल्या पैशाची मोजदाद करण्यासाठी पंधरा दिवसापेक्षा अधिकचा कालावधी लागतो. विचार करा, काँग्रेसचा एक खासदार चारशे कोटी रुपये त्याच्या घरात सापडतात आणि तोच काँग्रेस पक्ष लोकांकडून एकशे अडोतीस रुपये गोळा करतोय. किती विरोधाभास आहे, कुणाच्या तरी बुद्धीला पटेल का?
आणि एकशे अडोतीस वर्षापैकी जवळपास सत्तर वर्षापेक्षा अधिकचा काळ या काँग्रेसनं देशातील वेगवेगळी राज्य असतील, केंद्र सरकार असेल, यामध्ये सत्तेत घालवलेला आहे, सत्तेची फळं चाखलेली आहे. मग असं असतानाही पक्षाकडं निधी नाहीये. पक्ष निधीच्या बाबतीत फार आणि फार पक्षाची दुरावस्था झालेली आहे. आर्थिक चणचण पक्षाला भासते आहे आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाकडून एकशे अडोतीस रुपये किमान गोळा करण्याचं फरमान किंवा गोळा करण्याचा फंडा काँग्रेसनं काढलेला आहे. आजच्या घडीला कुठलीही राजकीय सभा असो, मग ती काँग्रेसची असो, शिवसेनेची असो, भाजपची असो, तृणमूल काँग्रेसची असो, आपची असो किंवा इतर कुठल्याही पक्षाची असो, प्रत्येक सभेसाठी जी लोक येतात ना, तर त्यांना रोज देऊन, रोजंदारीप्रमाणे रोज देऊन पाचशे हजार रुपये देऊन त्यांना त्यांच्याकडून तिथं बोलवलं जातं, त्यांना सभेला कलेक्ट केलं जातं. त्यांना येण्या जाण्यासाठी ए सी वाहनांची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर त्यांचे धाब्यावर दवा दारू खाणं पिणं या सगळ्याची व्यवस्था करावी लागते. हे सगळ्यांना माहिती आहे. मग अशा अवस्थेत किंवा अशा परिस्थितीत काँग्रेस नेमकं कोणत्या जमान्यात वावरते आहे हेच कळायला मार्ग नाही की जिथं लोकांना पाचशे हजार रुपये रोज देऊन सभांसाठी बोलवावं लागतं, त्या ठिकाणी काँग्रेस त्याच लोकांकडून एकशे अडोतीस रुपयाची अपेक्षा करते. किती हास्यास्पद प्रकार आहे. बरं, एकशे अडोतीस रुपये घेऊन करणार आहेत काय? म्हणजे काँग्रेसचे असे एक दहा वीस पन्नास लाख रजिस्टर्ड कार्यकर्ते आहेत की ज्यांनी एकशे अडोतीस एकशे अडोतीस रुपये दिले, त्याच्यामुळं तुम्हाला लोकसभेची निवडणूक तीनशे चारशे जागा जे काही लढवायच्या तुमच्या वाट्याला येतील त्या सहजपणे तुम्हाला पार पडणार आहे? बिलकुल नाही. म्हणजे एका एका मतदारसंघाचा खर्च हा अनऑफिशियली पन्नास ते साठ कोटी रुपयांच्या घरात जातो. मग अशा अवस्थेत काँग्रेस कोणत्या भ्रमात आहे? माफ करा. आणि काँग्रेसला हे भिकेचे डोहाळे का लागले? क्राऊड फंडिंगच्या नावाखाली ज्या पद्धतीनं पैसा गोळा करण्याचा एक नवा फंडा काँग्रेसनं आणलाय तो हास्यास्पद ठरतोय. सगळे लोक चेष्टा करतायत, कारण गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षामध्ये एवढं काही कमवलंय ना काँग्रेस आणि काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी की त्यांनी स्वतःचे खिसे झटकले तरी देखील दोन इलेक्शन सहजपणे निघून जातील असं बोललं जातं. मग अशा अवस्थेत काँग्रेसचे नेते आणि काँग्रेस पक्ष असताना हा जो काही ड्रामा केला जातोय क्राऊड फंडिंगचा, त्याचं कारण काहीच कळायला मार्ग नाही.
म्हणजे भारत हा स्वतंत्र झाल्यानंतर पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव भारतानं साजरा केला. आता शतकाकडं वाटचाल चालू आहे स्वातंत्र्याच्या, आणि अशा अवस्थेत ज्या काँग्रेसमुळं किंवा ज्या काँग्रेसच्या काही नेत्यांच्या आंदोलनामुळं भारताला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये सुलभता झाली, स्वातंत्र्य मिळालं, त्या काँग्रेसची अवस्था अवस्था काय हो, दुरावस्था एवढी झालेली आहे की आज त्यांना लोकांकडून पैसे गोळा करावे लागतात. ठीक आहे, कार्यकर्त्याकडून दोन पाच रुपये गोळा करणं किंवा कार्यकर्त्यांकडून सभासद फीस म्हणून काही पैसे घेणं हे समजू शकतं. भाजप काय, इतर पक्ष काय, हे सभासद फी फी गोळा करतात सभासदांकडून तेवढे पैसे, पण असं जाहीर सांगून की सध्या पक्षाच्या निधीमध्ये प्रचंड तुटवडा आहे, पक्षाचा निधी खूप कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं किमान एकशे अडोतीस, एक हजार तीनशे ऐंशी, तेरा हजार आठशे, एक लाख अडोतीस हजार या पद्धतीनं रकमा आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे रकमा जमा कराव्या. कुठं नेऊन ठेवलाय काँग्रेस पक्ष असं म्हणण्याची वेळ राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याबाबत आलेली आहे की काय असं आता वाटू लागले. एकूणच काय तर काँग्रेसच्या गेल्या पन्नास सत्तर वर्षाच्या कार्यकाळामध्ये काँग्रेस जी गांधी घराण्याची काँग्रेस म्हणून राहिली ना, त्याच्यामुळे ही दुरावस्था झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेसला फक्त गांधी कुटुंबीय आणि त्यांच्या दारात किंवा त्यांच्या पायाशी लोळण घेणारे काही ठराविक कुटुंबीय हेच मोठे झाले. सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा त्या त्या भागातले जे कोणी राजकारणी असतील किंवा तालुका लेवलवरचे जे काही कमिटीवर असलेले तालुकाध्यक्ष किंवा शहराध्यक्ष ही जी पदाधिकारी मंडळी आहेत ती अद्यापही गरिबीतून वर आलेलीच नाहीत, कार्यकर्ता लेवलच्या वर आलेलीच नाहीत. आणि त्याच्यामुळंच काँग्रेस कल्चर जे आहे ना ते काँग्रेसला बदलावं लागेल. काँग्रेसला ग्राउंडवर जाऊन कार्यकर्ता जो मुळापर्यंत काम करणारा कार्यकर्ता आहे ना त्याला निवडणुकीमध्ये न्याय देऊन त्याला सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न करावा लागतील, तरच काँग्रेसला सत्तेत येण्याचे चान्सेस वाढतील आणि कॉर्पोरेट फंडिंग सोबतच क्राऊड फंडिंग देखील मोठ्या प्रमाणात जमा होण्याची शक्यता निर्माण होईल. आज तरी काँग्रेसला हे जे काही भिकेचे डोहाळे लागलेले आहेत त्याच्यावर प्रचंड टीका होते आहे. एकशे अडोतीस वर्षात एका पक्षाची एवढी वाताहत व्हावी आणि त्यातले त्यात गेल्या दहा वर्षात सत्तेवर येण्यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी जो इशारा दिला होता किंवा जो नारा दिला होता की काँग्रेस मुक्त भारत, खरोखरच काँग्रेस मुक्त भारत झाला आहे की काय किंवा त्याकडे वाटचाल सुरू झाली की काय, हे या काँग्रेसच्या आवाहनामुळं आता स्पष्टपणे जाणवू लागलंय. काँग्रेस नेत्यांनी यावर गांभीर्यानं विचार करावा आणि हे जे काही भिकेचे डोहाळे लागलेले आहेत ते बंद करावेत असं वाटतं. धन्यवाद.